पंढरीच्या इतिहासात प्रथमच भव्य भारत कृषी महोत्सव. लोकनेते स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांच्या जयंतीनिमित्त भव्य राज्यस्तरीय कृषी पशुपक्षी प्रदर्शन आयोजित करण्यात आले. स्वर्गीय लोकनेते आमदार भारत नाना भालके फाउंडेशन यांच्या वतीने व माननीय भगीरथदादा भालके यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा महोत्सव यशस्वीरित्या राबवण्यात आला. महोत्सवाचे खास आकर्षण म्हणजे तब्बल 1.5 टनाचा गजेंद्र रेडा आला आहे. भारत कृषी महोत्सव आणि भव्य राज्यस्तरीय कृषी डेअरी व पशुपक्षी प्रदर्शनाचे उद्घाटन महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री नामदार डॉक्टर तानाजीराव सावंत व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे अध्यक्ष श्री गहिनीनाथ औसेकर महाराज यांच्या शुभहस्ते उत्साहाने संपन्न झाले. वरील प्रदर्शनामध्ये खिलार गाय व डॉग शो व विविध पशुपक्षी यांच्या प्रदर्शनाला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला व प्रदर्शनात शेतकरी मेळा घेऊन विविध विषयावर चर्चासत्र आयोजित केले. या प्रदर्शनाला सोलापूर जिल्ह्यातून शेतकरी बांधवांनी भरपूर प्रतिसाद दिला. या प्रदर्शनामध्ये सेंद्रिय खत, पशुपक्ष्यांना लागणारे सकस खाद्य, शेतीमध्ये लागणारे विविध अवजारे, विविध नामवंत कंपन्या, मशनरी, वाहन, आयुर्वेदिक औषधे, खाद्यपदार्थ तसेच विविध प्रकारचे स्टॉल उभारण्यात आले होते. याच प्रदर्शनामध्ये सौ प्रणिती भगीरथ भालके यांच्या मार्गदर्शनाखाली हळदी कुंकू समारंभ, होम मिनिस्टर हा मनोरंजनाचा कार्यक्रम हजारो महिलांच्या उपस्थितीत पार पडला. पंढरपूरच्या इतिहासात प्रथमच असा भव्य कार्यक्रम घेतल्याने तमाम शेतकरी व शहरातील नागरिकांनी माननीय भगीरथदादा भालके व त्यांच्या सहकाऱ्यांचे विशेष अभिनंदन होताना दिसून आले.